Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. शिवभक्त शिवप्रेमींसाठी आनंदाची बातमी. आंबेगाव तालुक्यातील शिंगवे गावात शिवतीर्थाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. शिवतीर्थासाठी लोकवर्गणीतून तब्बल अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये खर्च होणार आहे. या शिवतीर्थामुळे शिंगवे गावातील वैभवात निश्चित नव्याने भर पडणार आहे. शिंगवे गाव शिवप्रेमी व शिवभक्तांचे गाव म्हणून ओळखले जाते. ग्रामस्थांनी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज व माता जोगेश्वरी मंदिरालगत शिवतीर्थाची उभारणी सुरू केली आहे. यासाठी लोकवर्गणीतून सुमारे अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये खर्च होणार आहे. शिंगवे गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील शिवभक्त, पुणे मुंबईकर मंडळींनी या शिवतीर्थाच्या सुरू असलेल्या कामाला सढळ हाताने मदत करावी असे आवाहन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सोमनाथ बाळासाहेब गोरडे. शिंगवे गावामध्ये चालू असणाऱ्या शिवतीर्थाचं आम्ही सर्व मित्र मिळून काम बघत आहोत. तर शिंगवे गावामध्ये चालू असणाऱ्या भव्य शिवतीर्थासाठी एकूण अंदाजे खर्च अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये इतका खर्च आहे. तरी आमच्या गावातून आम्ही आत्तापर्यंत पंचवीस लक्ष रुपये जमा करून पन्नास टक्के काम हे शिवस्मारकाचं पूर्ण झालेलं आहे. तरी इथून पुढे अजून शिवाजी महाराजांचे सिंहासनावरील मूर्तीसाठी एकूण अडतीस लक्ष रुपये इतका खर्च आहे. आणि या मेघडंबरी व इतर आपण हत्ती लावून तुळस तयार करणार आहोत. एक स- महाराजांच्या समोर एक तुळस तुळशी वृंदावन एक आम्ही बनवणार आहोत. तरी एकूण शिवस्मारकासाठी, आमच्या शिवतीर्थासाठी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये इतका खर्च आहे. तरी सर्व ग्रामस्थ व आंबेगाव तालुक्यातील सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, मुंबई ठिकाणी असणाऱ्या सर्व तरुण मित्र व ग्रामस्थांना विनंती आहे की आपले चालू असणाऱ्या शिवतीर्थासाठी सगळं हाताने मदत करावी विनंती.
जय श्रीराम, जय हनुमान. आमच्या गावामध्ये जे भैरवनाथाचं मंदिर आहे, ह्या मंदिरासाठी एक कोटी रुपये खर्च अ, ग्रामस्थांनी केला आणि हे भैरवनाथाचं मंदिर आपल्या गावामध्ये एक अ, गावचं वैभव म्हणून अ, आज अस्तित्वात आहे. त्याच मंदिराच्या परिसरात अ, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य आणि दिव्य असं ह्या पुणे जिल्ह्यात आदर्शवत स्मारक आपण शिंगवे गावामध्ये उभारत आहोत. हे स्मारकसुद्धा जसं भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे, तसंच हे सुद्धा एक आपल्या गावाचं खूप मोठं वैभव ठरणार आहे. आणि जशी अ, भैरवनाथ अ, महाराजांच्या चरणी या गावामधील सर्वांची भावना आहे, श्रद्धा आहे, तशीच पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलसुद्धा ह्या गावामध्ये श्रद्धा आणि भावना आहे. जय श्रीराम, जय हनुमान.